नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताच आपल्या हाती एक वृत्त आलं आहे, एक्सक्लुझिव्ह वृत्त म्हणता येईल. मित्रांनो, या ठिकाणी पाहूया ते वृत्त काय आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. तर व्हिडिओ पाहूया. आता व्हिडिओला सुरुवात करतोय मी. या ठिकाणी दुष्काळ निवारणासाठी देवेंद्र फडणवीस यांनी मोदींकडे साकडे घातले. त्यांना मोदींनी कुठलीही त्याचं उत्तर दिलेलं नाही. पाहू शकता, दुष्काळमत्तीच्या मुख्यमंत्र्यांच्या मागणीला मोदींकडून बगलही देण्यात आलेली आहे. पाहू शकता, या ठिकाणी सोलापूरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भव्य दिव्य अशी सभा होती. या सभेतील त्यांच्या भाषणाकडे मोठं लक्ष डोळे लावून शेतकरी बसलेले होते, म्हणूनच शेतकऱ्यांची निराशा झाली. पंतप्रधान दुष्काळ आणि शेतकरी कर्जमाफीवर बोलतील अशी त्यांची आशा फोल ठरली आहे. भाजप सरकारने केलेल्या देशभरातील विकास कामांची भली मोठी यादी वाचून दाखवत पंतप्रधान मोदी यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सकार शब्दही काढलेला नाहीये. पंतप्रधान सोलापूरला येणार असल्याने सोलापूरसह आजूबाजूच्या जिल्ह्यातून भल्या मोठ्या संख्येने शेतकरी आशेने आलेले होते. व्यासपीठावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नरेंद्र मोदी यांच्याकडे पाहत, महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला आहे, सोलापूर जिल्ह्यात सुद्धा यामध्ये होरपळून जात आहे. सोलापूर जिल्ह्यात तर केवळ 38% पाऊस झाला असल्याचे शेतकरी अडचणीत असल्याचे मोदींना या ठिकाणी सांगितले होते. हा दुष्काळ पाहण्यासाठी आपण सांगितल्याप्रमाणे अधिकाऱ्यांच्या दौरेसुद्धा झालेले आहेत. केंद्राकडे तसा दुष्काळाचा अहवालही देण्यात आला आहे असं देवेंद्र फडणवीस यांना मोदींना उद्देशून म्हणाले. त्यावर मोदींचं भाषणाला सुरुवात झाली. भाषण सुरू होऊन संपत आले तरीसुद्धा मोदींनी शेतकरी कर्जमाफी आणि दुष्काळाबाबत कोणतीही वाच्यता केलेली नाही. म्हणजेच मित्रांनो, पुन्हा एकदा मोदींनी शेतकऱ्यांना एक बगल दिलेली, पुन्हा एकदा शेतकऱ्यांना डावलण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, याचं आता काय करायचं तुम्हाला तर चांगल्या प्रकारे माहीतच असेल. येणाऱ्या 2019च्या निवडणुकीत मोदींना हा धडा शिकवावाच लागेल. तर मित्रांनो, ही होती आजची एक्सक्लुझिव्ह न्यूज आणि अशाच प्रकारच्या न्यूज तसेच बाजारभाव पाहण्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया असाच एका एक्सक्लुझिव्ह न्यूजसोबत. तोपर्यंत बाय.